मंडळी, मी कोकणी कल्चर 08 म्हणजेच आपला यश मिस्त्री. तर मंडळी, आता आपण माचाळला जात आहोत.
तर आता मी CNG भरायला आलेलो आहे,
आता साखर पंपात आलेलो आहोत.
पेट्रोल भरायला. पेट्रोल पेट्रोल.
जरा चूल पेटवायला आता डिझेल घेतो आणि थोड्याच वेळात निघणार आहोत. हे बघा आमचे भाव ओंकार घाक.
हॅलो.
आपली गाडी इथं लावलेली आहे. हे बघा आमचे फोटोग्राफर फोटो काढतायत. हे गाडीतले आमचे
हाय,
पोरं. हा आमचा नाऱ्या आणि हे पाठी बसलेले दिसत नाही तो.
दाखवा पोरं. हॅलो, हाय. चामुंडा आम्ही.
हे बघा आमचे ड्रायव्हर. ड्रायव्हर रामराम. हे बघा आमचे फोटोग्राफर काका बघा हो, ऋषिकेश जाधव.
माझं नको घेऊ रे, मला लाज.
हे बघा ह्याने आता डिझेल घातला नाही आहे. हे बघा आमचे ड्रायव्हर आणि हे आमचे डिझेल घेऊन निघालेत चूल पेटवायला. तो आता आम्ही गाडी सोडलेली आहे. इथं आमची इको. चला मंडळी, आता आम्ही निघालो आहोत माचाळला. गाडीत बघा किती जण आहेत. पाठी ती गाडी, तिथं तो गाडी पुढं ड्रायव्हर. थोड्याच वेळात पाहू आपण. हा बघा आम्हाला मोर दिसला आहे. हा बघा असं उडाला. काय ता
मेलान मारला, बैलाला बांधून द्यावला,
लावून टाकला आणि व्यसन मला टोचला.
मेलान पाळला मला,
काय करणार?
तंबा मेला मला पाळला.
काठी आली घातला.
फुल धमाल झाले.
विन्या विन्या ना विन्या
दिलाय.
छत्री आणली.
येत नव्हतो तुम्ही.
आम्ही छत्री आणलेली आहे.
ए थांबले, दलाल कोतरले. ए दलाल कोतरले.
ए ए आम्ही छत्री आणलेली आहे.
शतली शतली.
तर हे बघा धुवं किती पडलंय ते.
काय जेवण छत्री हे भाऊ भाऊ.
आता आम्ही माचाळला उतरलो आहोत.
अरे का भाऊ, तुझं येणं चुकीचं झालंय.
हे बघा काय बोलतात आता,
आम्ही समोर आलेलो होतो ना, तर इथे याच्यात काही दिसत पण नव्हतं.
हे नाही, मी म्हटलं तू मोठ्या डोंगराला
असे हे आम्हाला सांगतायत, असं आहे तसं आहे.
अरे पण पाणी कुठं उडत होतं, कुठं उडतं
तर तिकडनं
जागा
कुठं?
ही माणसं येत आहेत बघ तिकडनं.
दोघ जण होते बघ उभे.
हा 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 तुझ्या बरोबर. हा
हे बघा.
हो, आपल्या तिकडं जायचं आहे.
टर्न मारले बघ ऋषी आता.
कुठं?
तिकडं बघा, तिकडं चांगलं वाटेल.
चला तर जाऊया तिकनं.
चला.
अरे पण तिकडं नव्हं.
कर घेतलंय.
आम्ही आता जेवण करायला जात होतो. हे बघा, भाजी आणली आम्ही.
काय काय दिसतंय काय याच्यात? हे बघा, भाजी इथं घेतला नाही नी.
भाजी घेतलेली आहे, मटार आहे, टोमॅटो आहे, काकडी आहे.
फक्त 8 जण आहेत आणि 3 किलो तांदूळ आणलेला आहे.
या टोप घे. आज तारीख काय आहे?
आज तारीख आहे 4 तारीख आहे.
4 ना?
चला आता थोड्या वेळात जेवण करायला सुरुवात करू.
ए ह्या घ्या एकान.
हे बघा, आमचे लाकडे घेऊन येत आहेत.
बनत्या बनत्या ते हे घे.
बाजानी जाया तो आहे
तिकडे आहे.
इकडे जाऊ रे.
न कानावात माझी सोन न मन्ना बाजानी जायाच आहे न नावात माझी सोन न.
नाही, तिथंच खाली आहे इथं धबधबा. आयटम नाही ना, रागात आलाय रांडेच्या.
मॅनेजर.
तुम्ही आयटम आणले आणि मला एकट्याला आणलं.
तुझी लाकडं दाखव.
हिची लाकडं बघा रे, कशी घेतला रे ती.
लाकडं लाकडं नाही ना. ओ तात्यानू,
ही बघा. तात्यानो कुठं निघाले हो?
ओ तात्यानू कुठे निघालं?
तात्यानो, तात्यानो,
तात्यानू कुठे निघाला?
सामान आणलं त्याने.
बाबानं तुमची ढोलकी पलल.
काय लाकडं जायचं तो बियाची.
भिजते.
लाकडं भिजते. अरे नाकलं भिजत.
तुमची ढोलकी भिजते.
काकानं नाकलं भिजतायत बघा तुमची.
ओ तात्यानं तुमची ढोलकी भिजन.
लाकडं दिसणार नाही.
काकानं तुमची ढोलकी भिजते.
मी ना सांगतोय म्हणा तिकडे म्हणा.
ढोलकी ढोलकी.
काय म्हणते तुमची ढोलकी सांगा मला. ढोलकीचे बोल काय आहेत तुमच्या?
कधी माणसं आली का रे इकडं?
कोणी घे ना तुझी फिरणे.
बिजन्या
ढोलकीचे बोल काय आहेत तुमच्या?
बिजले बोल बिजले.
हे मेला जेवण काय आतला होणार नाही, उगाच घेतला.
होय काय?
सांगत होतो तर काजने आमटी घ्या मेल नेऊ.
नाही ना, आता आता खरंच तीच लायकी माझी.
काय काय म्हणता? हैली गज आहे, हैली गज आहे. आम्ही जेवणाच्या तयारी लागलो आहोत.
मला सांगतात जा म्हणून.
माचीस एकच आहे.
हे बघा,
ए होय.
काका एकीकडे द्या मा.
ए भाऊ होय. मी एकीला विचारून येतो कोणाला काय फोडणी बिडणी देता येते काय ती.
नको ते.
बघ बाय जरा चल ग.
हे बघा, भाजी साफ करतायत.
हे काय रे?
ए बारके करा तुकडे. ए नाल्या, ए घे चल.
काय घेऊ?
हा बघा आमचा तिथं कशा
आण चल.
आणि त्या
भाजून खाऊया.
आणि त्या
हा बघा मासा पकडला नाही यांनी.
हा मी आता माचळल्यावर मासा पकडलाय. बघा तुम्ही बघू शकता, पाहू शकता. हा बघा मासा, हा माचळचा मासा.
दिसतोय का? थांब थांब, दिसत नाही कुठं आहे तो.
हा बघ,
केवढसा हा मासा.
हा दिसला दिसला दिसला.
हा मासा आता ह्याला मी फ्राय करणार आणि खाणार. हा हा हा
दाखव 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 केवढा एवढासा
<laughs> पाणी
काकडा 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 काकडी त्याच्यात टाकायचे.
पेटलं नाही काकडी
नकोय.
ए
त्या हा पण
नवीन आचारी आलेत,
अरे हे बघ, हे छत्र
झुसतायत नुसते पाण्याला.
मिरची मिरची
पाणी आपल्याकडे भरपूर आहे.
काय
नाही, आधी त्या पाण्याला कडे होऊ दे.
हे बघा आचारी आमचे
हे काय हाय काढते पोपट धु आणि पाणी बाहेर ओतून टाक.
धुवायला
दोघं जण कोणतरी घासून ठेवा.
नाकनांवर.
नाकना माझ्या नाकना नोन काय ना ठेवा.
हे ऋषी मिरच्या जास्त टाका, टाकूच खाणार नाही कोण जास्त.
तिखट नाही.
खाऊन दाखव रे.
ओ ह्याच्यात पाणी द्या.
लगेच केलं तिकड तिकड आहे.
हे काय होतंय?
बस झाले.
लगेच केलं कशाला, म्हणजे आपलं झटपट पटपट आहे सगळं.
थांब काय
द्या ह्याच्यात पाणी द्या.
हे झालं तुमचं कधी? अरे कांदा कुठं आहेत?
गोटा गोटा करा, गोटा करा. अहो, पाणी तरी द्या, हाताला सगळं लाग.
कांदे आहे रे.
हा बघ का
काय
कुठं आहे?
सगळे बघा त्याच बाग अशी ते
हो, ही लाकडं तशी झाली.
यांचं काय चूल पॅटर्न अशी झाले. हे बघा
तुझी आता तुझी भाजी कट आली की काढणार.
ढवल ढवल ढवल
पार्टी तर होणारच. हे बघा आमचे आचारी, हे बघा कसे आहे,
ए एक काम करा, इकडे पाणी ठेवा.
ए काका
काय करतायत ते करतायत गडी.
अरे पाणी असू दे, काय होतं त्याला पाणी असलं तर.
अरे मॉप लगेच होणार नाही तर.
अरे असू दे, अरे होणार बाबा, पाण्याशी काय मतलब आहे काय?
हा मग ठेव. तो चमचा घे, तो चमचा घे, तो चमचा घे, तो चमचा घे आणि त्यांना
असू दे.
तर आज बरेच दिवसांनी बाहेर आलेला आहे लांब,
पाणी कमी कर.
तांब्या घेऊन या तुम्ही.
खूप छान वाटतंय, निसर्गरम्य वातावरण.
पंढरी, हे पंढरी, हे बघ तिथं बारका दगड ठेव.
हे बघा, ठीक आहे माचीस,
तिथे पण निकाल जात होते.
ठीक आहे.
असं धर रे.
हा बघा काय हिरवागार डोंगर, तसेच दाट धुकंही पडलंय दिसत आहे. पाण्याचा प्लॅन चालू आहे आमचा, पण रस्ता काय मिळेनासा झालाय.
होय
इथून चल, इथून चल
या थेट आपण फिरायला झालेलं आहे.
या. आम्ही आलो होतो खरं म्हणजे तसं म्हणायला गेलं तर फिरायला आलो होतो,
पण झालं काय, जेवण बनवायला लागलं.
पण आता वाजलेत 3 वाजले. आलो आम्ही 1:30च्या 2च्या दरम्यान. येऊन लगेच जेवण करायला लागलं. जेवण करायला वरती माणसं करतायत तसे. तर आता जेवणात पानं न्यायला आलोय. पत्रवळ्या काय कारणास्तव विसरले घरात.
हळूहळू खालीच जायचं आपण,
आमचे परवा एक मेंबर येऊन गेला, तो म्हणतो पानं बिनं सगळी आहेत, रिवर्स धबधबा आहे.
हळूहळू खालीच जायचं.
पण काय ते रिवर्स धबधबा बिबधबा काय आम्हाला दिसत नाही, नुसतं रान फिरतोय,
जातात का इकडून? या मॅडम, तुम्ही याला एकट्या नको.
पण काय काही पानं काय भेटत नाहीत.
पान नाही रे डुब्या.
सकाळपासून पाऊस नव्हता, पण आता पावसाचं हवामान वाढलाय.
तर वरती पुलाव वरती कोथमीर लावायची.
हे बघा, मस्तपैकी भाजीला फोडणी देत आहेत उमेश हाक, ड्रायव्हर, तसेच ऋषिकेश जाधव.
ए बा टाक वास येऊ दे. ती लाकडे काय रे दोन?
चिकनलाही फिकं पाडणार असं वाटतंय आज.
हे काय नाही, हे आता काय हे तयार झालं, त्याचं काय नाही.
माझ्या भाऊ आहेस ना तू, येडा आहेस.
भाजी झाली, खायला घेऊ.
तर मगाशी तर अक्का मसाला नाही होता ना, ते ह्याला टाकायला पाहिजे होता.
तो आता झालं काय?
झालं.
हा नाही त्यातला त्याचा मसाला टाकलास काय पण?
काढ ते, काढ काढ बाजू काढ चल.
मस्तपैकी फ्रेश फुलाभात खूप छान झाला आहे. तर आम्हाला पानं मिळालं नाहीत म्हणून आम्ही चवळीची पानं काढली. मस्तपैकी माचाळ वरती ग्राउंड मिळालं. ग्राउंडवर मस्तपैकी सगळेजण एकत्र खूप दिवसांना जेवायला बसलो. बरेच दिवसाची पार्टीही राहिली होती आणि ती पार्टी खूप छान पद्धतीने केली.